आज कुंभारगाव येथे महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, विश्ववंदनीय परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, व भारतीय संविधानाला अभिवादन करून आज आपण करमाळा तालुक्यात कुंभारगाव या गावी आपण कॉर्नर बैठकीचं आयोजन केलेलं आहे. तर या बैठकीचं मूळ स्वरूप कारण काय आहे? तर आजपर्यंत जो दलित समाजाचा वापर राजकारणामध्ये जो झाला तो होऊ नये यासाठी मी आज एक विजन घेऊन त्या बैठकीसाठी आलेलो आहे. तर आता 244 करमाळा विधानसभा मतदारसंघातून निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे. त्यापैकी जी परिचित व्यक्ती असतील, जे म्हणजे उमेदवार संजय मामा शिंदे, नारायणाबा पाटील, झोळ सर आणि बागलगड ह्या सर्वांनी फॉर्म भरलेले आहेत. तर आजपर्यंत तुम्हाला सांगतो, भाजपने आतापर्यंत आपल्याला जे गाजर दाखवण्याचं काम केलंय, दलितांसाठी त्यांनी कुठली प्रोव्हिजन केलेलं आहे का? जो आपला पुढचा वाट आहे दलित समाजाचा, समजा पदोन्नतीचं उच्च शिक्षणासाठी होणारा खर्च त्यांनी रद्द केलेला आहे, पुढे शिक्षणात होणारी पदोन्नती ती रद्द केलेली आहे. मग अशा भाजपला आपण मतदान करू का? आणि का करायचं आणि कशासाठी करायचं? संविधान बदलायचं काम सुद्धा ह्या भाजप सरकारने केलं. तर आत्ताच्या घडीला करमाळा तालुक्यामध्ये बीजेपी व शिवसेना पुरस्कृत बागलगट उभा आहे आणि तसेच गणेश चिवटे हे जिल्हा भाजपचे सरचिटणीस हे आहेत आणि त्यांनी संजय मामा शिंदे यांना पाठिंबा दिला आहे. गेल्या वेळेस संजय मामा शिंदे ज्यावेळेस अपक्ष निवडून आले, त्यांनी अजून तुम्हाला सांगतो, ह्या संजय मामा शिंदेनी अजून महाराष्ट्रामध्ये कुणीच भाजप सरकारला पाठिंबा दिला नव्हता, तोपर्यंतच ह्या बाबांनी काय सुरू केलं, मला घ्या आणि मला घ्या, मला घ्या आणि मला घ्या. आता ह्याच्या वाचून काय नडत होतं का अडत होतं, पहिल्यांदा ह्याने बीजेपीलाही दिलंय. आणि तुम्हाला सांगतो, परत प्रेझेंटेशन द्यायचं जर झालं आपल्याला, तर प्रेझेंटेशन संजय मामा शिंदेने दलित समाजासाठी कधी दिलेलं दिसलं का? तुमच्या गावामध्ये कधी ते आलेलं दिसलं का?
आपल्या आंबेडकरी चळवळीचा किंवा कशाचा सर्वात जास्त वापर राजकारण्यांनी केलेला आहे, पण त्यापैकी दगडापेक्षा ईट मऊ ह्या हिशोबाने जो संजय मामा शिंदेनी तुम्हाला सांगतो गेल्या 5 वर्षात विश्वरत्न आपण ज्यांना दैवत मानतो, ज्यांच्या अनुयायी आपण आहोत, त्यांच्या पुतळ्याला कधी हार घातला नाही. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या फोटोला कधी हार घातला नाही. गेल्या 36 गावात मी फिरत होतो, तर एक कार्यकर्ता आला चिचगाव मधला, तो म्हणला दादा तुमची मी बाईट पाहिली, पण ती बाईट पाहिली असताना त्यामध्ये मला खूप ते आवडलं की बाबासाहेबांच्या प्रश्नाला तुम्ही उत्तर दिले. भाऊ दादा म्हणला ह्या ठिकाणी सुद्धा सर्व पुतळ्याला त्यांनी हार घातले, पण म्हणला बाबासाहेबाच्या फक्त बाबासाहेबांच्या पुतळ्याला त्यांनी हार घातला नाही. मग अशा करू का का कशासाठी करायचं? बीजेपी प्रणित सरकारसाठी आपण अजिबात त्यांना मतदान करायचं नाही. करणार आहेत का?
नाही.
करूच नका. ह्या अशा हरामखोर लोकांना जी आपलं दैवत आहे, आपलं आपण रोजीरोटी कमवून खातोय ती बाबासाहेबाच्या जीवावर आणि चळवळवादी नेत्यांच्या जीवावर, तर अशा माणसाचा तो अनादर करत असेल तर अशा हरामखोराला मतदान द्यायचं म्हणजे आपलं मत वाया घालवण्यासारखं आहे. आणि दुसरी गोष्ट सांगायची म्हणजे तुम्हाला सांगतो, करमाळा तालुक्यामध्ये दलित समाजाला प्रेझेंटेशन द्यायचं संजय मामाने काम केलंय का? कधी कोणाच्या ऐकण्यात आहे का? तुम्हाला सांगतो, करमाळा तालुक्यामध्ये दोघा जणांनी दलित समाजाला प्रेझेंटेशन देण्याचं काम केलेलं आहे. ते म्हणजे तुम्हाला सांगतो जयवंतराव जगताप आणि नारायणबाब पाटील. जयवंतराव जगताप यांनी 2019च्या आधी 2010 ते 14च्या आसपास, आठवतंय का तुम्हाला, नगराध्यक्ष दीपक ओळ होते आणि उपनगराध्यक्ष श्रीनिवास कांबळे होते, दोन्ही दलित होते. ही ना कुणी केलेलं आहे? जयवंतरावजी जगताप साहेबांनी. त्यानंतर ह्या पंचायत समिती जिल्हा परिषदला सभापती कोण होतं? शेखर तात्या गाडे. आणि जिल्हा परिषद अध्यक्ष कोण होतं? बरोबर. मग कशामुळे संजय मामा शिंदेला आपण मतदान करायचं आता तुम्हीच सांगा. प्रेझेंटेशन दिलं ना, मी म्हणतो मला भेटलं नाही, पण समाजाला तर भेटलंय ना. कमीत कमी जातीवाद तरी पाळत ना. हा जातीवाद पाळणारा माणूस आपण जवळजवळ आपण काय करतो माहिती का, 1% आपल्याकडे फक्त राजकारण असतं, 99% आपण समाजकारण नाही. कधी जरी आपल्याकडे कोण जरी आलं, ह्यापैकी तुम्हाला सांगतो कुठलाही नेता दलित समाजाच्या विरोधात गेला तर त्या विरोधात तुम्हाला सांगतो तुमच्यासाठी यशपाल कांबळे अहोरात्र उभा आहे ना. आपण त्यांचं कुठलाही नेता जरी असला तरी यशपाल कांबळे तुम्हाला कायमस्वरूपी उभा राहणार. आपल्याला काय कुठल्या आमदाराची गरज पडत नाही, खासदाराची गरज पडत नाही. दलित समाजासाठी 100% आपण खंबीरच आहे, खंबीर राहणारच. आपण कधी कुणाला फोन लावणार नाही, काय नाही. मी तुमच्या बरोबर येऊन सोबत राहून ह्या गोष्टी आपण करणार.
आता त्या कुर्डवाडीमध्ये इतकं भयंकर परिस्थिती होती की तिथल्या त्या चिचगावच्या मुलाला त्या डोळ्यात पाणी आलं. तर दादा मला अख्ख्या मतदारसंघात फक्त तुम्ही हा प्रश्न उचललाय म्हणले.
चिचगाव, हा.
चिचगाव, चिचगाव.
चिचपूर.
चिचपूर वेगळं आणि चिचगाव वेगळं. त्या चिचगावला माझ्या डोळ्यात पाणी आलं ना की सगळ्या पुतळ्यांना हार घालून. मग आता ही कसं असते, पैशाच्या जीवावर राजकारण करणार. आणि काय झालंय, जवळजवळ सगळ्यांना काय वाटतं की दलित समाज म्हणजे पैसा देऊन आपण मतं विकत घेऊ शकतो. तर हीच ताकद आपल्याला दाखवायची की पैसे जरी दिले तर त्या <coughs> आपण बी बाबासाहेबाच्या, अण्णाभाऊ साठेंच्या, दलितांच्या अवलादी आहोत, ही आपल्याला तुम्हाला सांगतो सगळ्यांना दाखवायचंय. त्यामुळं तुम्हाला सांगतो दोन्ही बी भाजप पुरस्कृत आहे. संजय शिंदेला तुम्हाला सांगतो अजित पवार ह्याचं काँग्रेसचं तिकीट मिळत होतं, राष्ट्रवादी काँग्रेसचं, काय घेतलं नाही त्यांनी? त्याला भाजपकडे जायचंय. हे आपलं तळ्यात मळ्यात आपलं आपल्याला येड्यात काढायचे धंदे चालू आहे. आणि वरणच झालं नसतं तर गणेश चिवटे इकडे कशाला देतोय पाठिंबा? एवढा येड आहे का ती? हे वर्ण सगळं झालेलं आहे. त्यामुळे तुम्हाला सांगतो संजय शिंदे सारख्या हरामखोर माणसांनी त्याच्या भूलथापाला न बळी पडता तुम्हाला सांगतो तुतारी या चिन्हावर बटन दाबून तुम्हाला सांगतो बहुसंख्य मतांनी विजयी करा आणि सगळं सर्व दलित समाजाचा स्वाभिमान आम्ही पाळला. बीजेपी सरकारला महाराष्ट्रात आपल्या दलित समाज कुठलाही मान्य करत नाही. आज दलित समाज असेल, मुस्लिम समाज असेल, महाराष्ट्रामध्ये परिस्थिती अशी आहे की आपण भाजपला मान्य करत नाही. कारण आपली विचारधारा आणि त्यांची विचारधारा, आपली आयडेंटिटी आणि त्यांची आयडेंटिटी ही वेगळीच आहे. ह्या दिल्लीमध्ये जंतर मंतरवर तुम्हाला सांगतो पाठीमाग संविधान जाळण्याचं काम कोणी केलं? विश्व हिंदू परिषदेचे अध्यक्षच होते ना दुबे. विश्व हिंदू परिषद कोणाचे? बीजेपीच आहे ना. मग अशा माणसांना आपण का मतदान करायचं आणि कशामुळे करायचं? त्यामुळे तुमच्या पैसे येत्याल जात्याल, पैसे तुम्ही स्वतः सुद्धा कमवणार आहे. एक गोष्ट तुम्हाला सांगतो, हे बघ, एक कॅल्क्युलेटर काढ बरं. तुम्हाला इथल्या इथे एक 2 मिनिटात हिशोब सांगतो. कॅल्क्युलेटर काढा. काढलं का? आता मला सांगा सर, चहा किती रुपयाला मिळतो सर्वसाधारण? 5 रुपयाला, बरोबर? आणि आपल्याला मताला किती रुपये देतात सर्वसाधारण एका व्यक्तीला? 500 रुपये धरा, बरोबर? मिनिमम धरा. सर, त्यात करा 5 गुणिले 365, एका वर्षाचे 365. 1825 गुणिले 5, 5 वर्षासाठी निवडून देतोय.
किती रोज ह्यांच्याकडनं चहा प्यायचं म्हणलं तरी 5 वर्षासाठी ह्यांना निवडून देतोय आपण. म्हणजे आपण किती आपली लायकी चहाची बी नाही हाय का? चहाची लायकी मोठ्याने सांगा ते आकडा. आकडा सांगे मोठ्याने तुम्ही.
9125.
9125 एका मताला तुम्हाला कोण देणार आहे का? त्यापेक्षा जी बाबासाहेबांनी आपल्याला मतदान देण्याचा अधिकार जो जो दिलेला आहे तो शाबूत ठेवून निसंकोचपणे तुम्हाला सांगतो, तुम्ही 100% मतदान करा. काय असेल तुम्हाला सांगतो, आडी अडचणाला मी येतो. मी तुम्हाला तुम्हाला सांगतो, मी पैसा देऊ शकत नाही. मी तुम्हाला फक्त आधार देऊ शकतो कुठल्याही वेळेला, कुठल्याही टायमिंगला, कुठल्याही क्षणाला. एवढी मी फक्त ग्वाही देतो आणि कुणाला काय प्रश्न असतील तर मला विचारू शकता. जय भीम, जय संविधान. काय प्रश्न आहेत का इथले ग्रामपंचायतीचे हे जे? मांडा की, मांडा की. मांडा ना, कारण ते मुद्दे मला तिथे द्यायचे आहेत. म्हणजे उद्या
बरं का?
कशामुळे बुवा विचारतोय माहितीये का? उद्या बी ह्यांच्या बोकांडी बसाय मोकळं झालं ना, ह्यांच्याकडनं आपल्याला पैसा नको. हा, मग मला सांगा.
ते घरकुल आलेले आहेत, ते म्हणजे तुम्ही जागा नाव करा तेव्हा घरकुल घ्या. आलेले मंजूर झाले, माघारीला दोन बारा चालले तर ते घरकुलाच्या हा.
हे झालं की माया महाग लागायचं.
तेवढ्या जागा जर आला ती म्हणते जागा नाव करा आणि मग घरकुल बसवा. दोन बारा घरकुल माझ्या माघारी गेले, परत आता आले या घरकुल. पण ते काय म्हणतात की तुम्ही जागा नाव दाखवा तुमच्या, उतारा आणून मग घरकुल बसवा तुला. एवढंच प्रश्न आहे त्यात म्हणतात.
प्रोसिजर असेल ते पूर्ण करायचे.
हा.
नाही नाही, ते करू करू करू. ते काय ते आपल्या माणसाच्या लक्षात काय काय मुद्दे येऊ शकत नाहीत, असं असतं.